जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो
आणि मी कविता, Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आज आहे अनंत अनंत चतुर्दशी आणि आज आपले गणपती बाप्पा आहे की त्यांचं आज विसर्जन आहे. तर 10 दिवसापासून एकदम मस्त असं मजेत दिवस चाललेले होते आमचे.
आणि आता आज 10 दिवस पण झालेले आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर आज आम्ही चाललेलोच आहे गणपती बाप्पाकडं.
आणि आपण जो मंडळात गणपती बसवलेला आहे तिकडे चाललेलो आहे आज आम्ही. तर बघा, शंभू, सोनपापडी, दिदी, आम्ही सगळेजण चाललेलो आहे. आणि म्हणजे संध्याकाळी खरं तर विसर्जन आहे, पण मग मंडळामध्ये गणपतीचं कसं आम्ही स्वयंपाक ते बनवलेला होता, मग चाललो होतो तिकडं. आणि जो आपला घरचा गणपती का जो मंदिरात बसवलेला आहे तो आपल्याला संध्याकाळी विसर्जन करायचा आहे. तर चला आता सगळेजण जाऊ, आहे की नाही शंभू? जायचं ना?
चला मम्मी.
तर मम्मी पण आमच्या सोबत आहे. तर मग आम्ही सगळेजण चाललेलो आहे आता.
तर बघा, आता आम्ही चाललेलोच आहे गणपती बाप्पाकडं. आणि तिथं तर म्हणजे काय स्वयंपाकाचं नियोजन होतंय आज?
आज का डाळबट्टीचं नियोजन आहे ना आज.
आज तर आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे डाळबट्टी खायला. तर बघा, आता आम्ही आलेलो आहे नाना त्यांच्या घरी, म्हणजे आम्ही आलेलो आहे आमच्या लहान सासऱ्याच्या घरी. तर इकडं ताई, शंभू, सोनपापडी ते सगळे बसलेले आहे. काय करू राहिले ताई?
हे काय मोदक चालू आहे बनवायचे.
मोदक बनवत होत्या काय?
मग आता गणपतीला आपल्याला संध्याकाळच्या आता शेवट आहे.
हा.
म्हणलं मोदक बनवू आपण. सोनपापडी खाली बस.
सोनाली त्यांचं आवरलं का नाही?
आवरला आणि ती मोदक तळू राहिली आतमध्ये.
हा का?
आणि आपल्या ताई त्या पण आलेल्या आहेत सगळ्या जणी.
तर हे आपल्या ताई आहे सगळ्यात मोठ्या जाऊबाई, आणि इकडं आपल्या सासूबाई आहे, लहान आहे. काय आलं शंभू?
पोराला झोका द्यायचा म्हणून आमचा शंभू बी लय रडू राहिला आज.
आम्ही मोदक
त्यांचं डॉगी पाय किती छान आहे, ते बघ, ते बघ त्यांचं डॉगी पाय.
हे, हे, कुत्तू पाय.
ते बघ त्यांचं डॉगी किती छान आहे बघ.
पाय किती भारी खेळतो.
तर चला आता मोदक पण झाले आणि सोनाली तळून झालं मी पोहोचाला आपण. चल. तर आमचं चालू आहे आता मोदक बनवायचं काम. आणि आम्ही आमच्या लहान घरी आलेलो होतो. तर भरपूर मोठी गँग आहे, तुम्ही पहा आता किती मोठी गँग आहे आमची. अरे ऋतुजा त्या पळायला लगेच तिकडं.
ऋतुजन ते चालल्या.
आणि ही आमची 2 नंबरची जाव आहे प्रियांका, आणि तिकडे सोनाली बसलेली ती आता तिचं पिल्लू लय रडू राहिलं, त्याच्यामुळे ती तिकडे गेली आता. आणि कविता 3 नंबर आहे आणि सोनाली सगळ्यात लहान आहे.
तर सोनाली इकडे पहा कशी तिकडं तोंड करून घेतीये, कारण की तिला लय लाज वाटते. आणि आपल्या प्रियांका ताई 2 नंबरची जाऊबाई आमची.
तर आता आमचं चालू आहे मोदक गणपतीसाठी बनवायचं काम.
अश्विन ताई किती नंबरची आहे? <laughs> अश्विन ताई 1 नंबरची आहे, प्रियांका ताई 2 नंबरची आहे.
तर आता आम्ही गणपतीकडे पण आणलोय आणि आमचा गणपती बघा किती छान आहे. आम्ही मंडळामध्ये गणपती बसवलेला आहे, तर त्याचं डेकोरेशन ते किती छान वाटतंय.
तर आता आपला गणपती म्हणजे पहा किती भारी दिसतोय.
आणि इकडं आपलं म्हणजे सत्यनारायणाची पूजा चालू आहे, कारण शेवटचा दिवस आहे आणि सगळ्या महिला मंडळ पूर्ण जमलेलं आहे तिथं सगळे गणपतीचे भक्त. आणि इकडं आमचे सासरे ते सगळे जण बसलेले. आणि बघा,
आणि शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाचा म्हणजे विसर्जनाच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करायला लागती.
आणि इकडं आपल्या वहिनी आणि दादा बसलेले आहेत.
तुम्हा सगळ्यांचं मान राखते.
तर ते आहे पूजासाठी, तर म्हणजे ते दोघं पूजा करायला बसलेले होते, तर त्यांची जोडी. आणि इकडं आपले गणपतीची सत्यनारायणाची पूजा चालू आहे, कारण शेवटच्या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा करावी लागती. आणि इकडे बाकीच्या म्हणजे भगिनी पण आपल्या सगळ्या काकून त्या सत्यनारायणाची म्हणजे नाही का प्रसाद घ्यायला गेलेल्या आहेत आणि त्यांची पण देवपूजा चालू आहे तिथं.
आणि प्रसाद घ्यायच्या टायमाला सगळेजण सत्यनारायणाच्या पूजाची फोटोची पूजा करीत असतात आणि त्याच्यानंतर प्रसाद घ्यायचं चालू होतं लगी.
आणि बाकीच्या पण म्हणजे काही नाही का आपण वरती स्टँड हे केलं होतं मंडप, तर वरती यायला थोडंसं हे होतं अडचण, त्यामुळं मग सगळ्या आपल्या आमच्या काही सगळ्या जणी आम्ही खालूनच म्हणजे प्रसाद घेत होतो.
आमची गँगच कमाल गँग आहे.
तर आता बाकीचे पण झाले ते आणि ते आणि मीच राहिले ते प्रसाद घ्यायचे, तर आम्ही दोघी पण आलो होतो आता.
आणि पंचामृत वगैरे राहतं ते प्रसाद आणि तो पण घ्यावाच लागतो. आणि सत्यनारायणाच्या प्रसादासाठी सगळे कोणीच नाही म्हणत नसतात, तर सगळेजण घेतात बघा. सगळेजण चिल्लर पार्टी म्हणजे पोरी पण आलेल्या आहेत तिथं भरपूर.
तर हे आपले लहाने सासरे नाना,
ते पण आले होते पूजासाठी वरती आणि ते पण पूजा करून घरी आले. आणि ह्या आमच्या स्वातीताई आहेत, तर त्यांचं पण चालू आहे आता सत्यनारायणाचे म्हणजे पूजेचं म्हणजे हे दर्शन वगैरे घेऊ राहिल्या त्या. आणि इकडं आपल्या बघा पूर्ण म्हणजे आपल्या याच्यातल्या एरियामधल्या सगळ्या जणी आहेत आणि आपली देवांशी आहे, तर ती पण आलेली नटून थटून मस्त.
तर आता प्रसाद आवरलाच होता आणि बाकी सगळेजण उभाच आहे खाली.
आणि आपली पूजा आहे, तर ती पण आली होती प्रसादासाठी.
तर तुम्हाला माहितच आहे, तुम्ही बघितलेलंच आहे पूजाला, तुम्ही पण ओळखत असाल.
आणि सोनपापडी आणि आरुडीन त्या पण मध्ये मध्ये करू राहिले, कारण त्यांना पण आज शेवटचा दिवस आहे गणपतीचा, त्यामुळं त्यांना पण भारी वाटू राहिलं. आणि इकडं आता सगळं झालं आणि आता आम्ही आलेलो आहे जेवणासाठी, तर इकडं आम्ही जेवायला पण बसलेलो आहे.
आणि सगळेजण जेवायला बसले होते, तर म्हणजे जे महिला होत्या का ते सगळेजण बसले होते आणि त्याच्यातले दोघी तिघी जण म्हणे आम्ही वाढतो, पण लहानाले जे मुलं होते का ते म्हणे आम्ही वाढतो म्हणे सगळ्यांना, म्हणे तुम्ही सगळेजण बसा म्हणे.
आणि सगळ्या म्हणजे माणसं पुरुषांचे सगळ्यांचे जेवण झालेले होते अगोदर आणि त्यानंतर मग पूर्ण आपल्या महिला बसलेल्या आहेत, सगळे चिल्लर पार्टी सोनपापडी त्या
दीदी सोनपापडी
आणि म्हणजे आपल्या पूर्ण इथल्या सगळ्या जणी आपल्या मम्मी त्या आहे सगळ्या जण बसलेल्या आहे जेवणासाठी.
सगळ्या आपल्या वस्तीवरच्याचे
आणि मस्त असा डाळबट्टीचा कार्यक्रम होता, तर आम्ही पण बसलेलो आहे. शंभू पण किती छान बसलेला आहे बघा जेवणासाठी.
शंभू नाही बघत.
आणि गणपती म्हणल्यावर शेवटच्या दिवशी जेवण ते असतंच. तर म्हणजे दरवर्षी आम्ही जेवणाचं म्हणजे काय गणपतीचा भंडारा करीत राहतो, तर सगळ्या जणांना बोलवीत राहतो जेवणासाठी.
काय झालं?
आणि इकडे चिल्लर पार्टी पण आपले सगळेजण जेवायला बसलेलेच आहे.
मला इथं थांबायचंय, बाय नाही करायचं.
तरी आपल्या सगळ्या ताईन ते आपल्याला हाय करतायत.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवा. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे मुक्ता फळाची. जय देवी जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना कविता परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
धीरे करू का बंद?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर बघा, तर इथं म्हणजे आता आमची चिल्लर गँग नाचतीये आणि त्याच्यामध्ये दीदी, सोनपापडी आणि शंभू पण होते. तर आमची रेणुका पण आहे आणि तिकडून देवांशी पण आहे. तर ते एकदम भारी असं डान्स करीत होत्या. तर शेवटच्या दिवशी गणपती बाप्पाचे गाणे पण चालू होते आणि दीदी पण बघा किती भारी नाचती सोनपापडी, आणि शंभू पण नाचत होता, पण त्याला इतकं नाचता नाही येत अजून.
आणि सगळं आता जेवण बिवणं सगळे झाले, त्याच्यानंतर मग शेवट काय, फक्त आता गणपती आपल्याला विसर्जन करायचा राहतो आणि एक फक्त एक मजा म्हणून आनंद. तर शेवट आणि छकुली या चौघी पाच जणी, सोनपापडी पण त्याच्यामध्ये आपली.
आणि सोनपापडी पण एकदम भारी डान्स करीत होती त्यांचं बघून. तर त्या पूजा त्या तर करीतच होत्या, पण मग सोनपापडीला येत नव्हतं तरी पण त्यांचं बघून करीतच होती. आणि इकडून आपली देवांशी पण आहे आणि दीदी पण आलेली आहे आता.
आणि एक गणपती शेवटचा दिवस म्हणल्यावर सगळ्यात आनंदाचा दिवस राहतो. तर आजच्याच दिवस जेवढा काही आनंद घ्यायचा तेवढा, त्यानंतर परत काही असं भेटत नाही, त्याच्यामुळं चालू आहे त्यांचं काय. तर सगळ्या जणी आनंद घेऊ राहिल्या
आणि शेवटच्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पाचं विसर्जनाच्या दिवशी काय एक आनंद आणि एक एन्जॉयच असतो तर सगळ्यासाठी. आणि म्हणजे नाराज तर असतातच, पण मग एकदम भारी वाटतं शेवटच्या दिवशी.
आणि आनंदाने गणपतीला आपण नाही का विसर्जनाला म्हणजे निरोप देतो गणपतीला, तर भारी पण वाटतं असं सगळं.
तर बघा आता आपले गणपती बाप्पा.